आज आपण अनोळखी व्यक्तींशी इंग्रजीत संवाद कसा साधावा ते शिकणार आहोत. एखाद्याला थांबवायचे असेल तर माफ करा म्हणजे एक्सक्यूज मी असे म्हणतात. Excuse me, do you know where the restroom is? जर तुम्हाला दिशा विचारायची असेल तर दिशा दाखवता का म्हणजे could you point me in the right direction असे म्हणा. Excuse me, could you point me in the right direction for the desk? तुम्ही जर हरला असाल तर मी हरलो आहे म्हणजे I am lost असे म्हणा. Excuse me, I am lost. Can you help me? मदत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद म्हणजे thank you so much असे म्हणा. Thank you so much for your help. निरोप घेताना दिवस चांगला जावो म्हणजे have a nice day म्हणू शकता. Have a nice day. आज आपण अनोळखी व्यक्तींशी इंग्रजीत संवाद साधण्याचे काही सोपे मार्ग शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू. इंग्रजी मराठी संवाद, अनोळखी व्यक्ती, दिशा, मदत, निरोप, शुभेच्छा. धन्यवाद.